नमस्कार मित्रांनो, आज गणेश चतुर्थीच्या निमित्तानं आपणा सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व सनातन भाऊ आणि बहिणींना गणेश चतुर्थीच्या निमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या गणेश चतुर्थीचा पर्व, गणेशजीचं आगमन आमच्या घरी झालेलं आहे. आम्ही सुंदरशी मूर्ती आणली आहे. मुसक दादा राहिले तर एक आणा लागेल, मुसक दादा बनवावं लागेल. तर राहून गेले मुसक दादा, लाडू खायला मोदक बनवले आहे. आपणा सर्वांना मूर्ती आवडली असेल गणेशजीची. पुन्हा एकदा मी माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांना सुख शांती लाभो, जगामध्ये आणि भारतामध्ये सुख शांती राहो, हीच एकदंताला माझी विनंती आहे. धन्यवाद.
नम्र विनंती.